नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. उन्हाच्या झळा वाढल्याने साखर हंगाम कासवीस, उकडा असह्य, काही भागात कामगार परतीच्या दिशेने. नगर तसेच पुणे विभागामध्ये तोडणी रेंगाळली. कृषी उद्योगमधील क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्याही बदल्या, आचारसंहितेच्या काळात अधिकाऱ्यांची पळापळ. चिंचेची आवक घटली, नगरला बारा हजारपर्यंत दर, सांगलीत चांगला उठाव. महिनाभरापासून चिंचेचे दर हे टिकून आहेत. हंगाम मध्यावर आला असून चिंचेच्या चिंचेच्या दरात फारशी तेजी मंदी होण्याची चिन्हे दिसत नाही. खानदेशामध्ये पपईची आवक निचांकी, दर स्थिर, जागेवर नऊ ते चौदा रुपये प्रति किलोचा दर मिळत आहे. आज सोन्याचा दर हा एकाहत्तर हजारावरती गेला आहे. त्याचबरोबर चांदीचा दर सुद्धा वाढलेला आहे. जळगावमध्ये सोन्याच्या दराने सत्तर हजाराचा आकडा पार केला आहे, तर दुसरीकडे चांदीनेही ऐंशी हजाराचा टप्पा ओलांडताना दिसून येत आहे. टेक्सासमध्ये जनावरे मानवात बर्ड फ्लू रोग ठरू शकतो कोविडपेक्षाही भयंकर, तज्ज्ञांकडून भीती व्यक्त. कांदा उत्पादकांची कोंडी, हमाल मापारी व्यापाऱ्यांच्या परस्परविरोधी भूमिकेचा फटका. गोदावरी खोऱ्यातील जलाशय समितीला दोन महिने मुदतवाढ. विकिरण प्रक्रियायुक्त हापूस आंब्याची अमेरिकेत निर्यात, लासलगावातून पहिल्याच दिवशी अठ्ठावीस टनांची खेप. टेंभूमुळे सत्तर हजार हेक्टर क्षेत्र ओलीत, अखंडित आवर्तन सुरू. सांगली, सातारा, सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिलासा. मे अखेर आवर्तन सुरू राहणार, पाणी काटकसरीने वापरावे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा, अमरावती यवतमाळमध्ये उष्ण लाटेचा अंदाज. महसूल संकलनाची एकशे बारा टक्के उद्दिष्टपूर्ती, मार्च अखेर अठ्ठावीस लाख दस्तांची नोंदणी, अभय योजनेची अंमलबजावणी. आधीच पाणी टंचाई, त्यात कालव्याची गळती. दौंडमध्ये खडकवासला कालव्यात अनेक ठिकाणी भगदाडे पडल्याने पाण्याची नासाडी. केवायसी नसल्यामुळे दुष्काळ निधीपासून शेतकरी वंचित. पुरंदर तालुक्यातील स्थिती, छप्पन हजार शेतकऱ्यांच्या नोंदी नाही. आमच्या उपजीविकेचे शेती हेच एकमेव साधन, शेतकऱ्यांनी केली चिंता व्यक्त. हिंगोली, नांदेड, परभणीत बागायती शेतीवर महामार्गाचा वरवंटा. शेतमालाची थेट ग्राहकांना विक्री, दत्तूभाऊ ठरले शेतीनिष्ठ शेतकरी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.